महाराष्ट्रातील माझ्या लाडक्या बहिणींसाठी आता आनंदाची बातमी आलेली आहे. जून व जुलै महिन्याचा हप्ता एकत्रितपणे मिळून त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. बऱ्याच अशा महिला आहेत त्यांना जून महिन्यातील हप्ता अजूनपर्यंत त्यांच्या खात्यावर जमा झालेला नाही आणि बऱ्याच अशा महिला आहेत की त्यांच्या खात्यावर अजूनपर्यंत एकही हप्ता जमा झालेला नाही. तर अशा महिलांनी काय करावं आणि कोण पात्र ठरू शकणार आहे जून व जुलैच्या हप्त्याकरिता, त्याबद्दलची सविस्तरपणे माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तर बघा, लाडक्या बहिणींसाठी आता ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. बऱ्याच अशा महिला आहेत त्यांच्या खात्यावर पंधराशे रुपये म्हणजे जून महिन्यातील हप्ता अजूनपर्यंत जमा झालेला नाही. तर अशा लाडक्या बहिणींसाठी आता आनंदाची बातमी आलेली आहे. जून व जुलै महिन्यातील हप्ता एकत्रित मिळून ते तीन हजार रुपये त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. तो कधीपासून होणार आहे ते तर आपण बघणारच आहोत, पण त्याआधी अदिती तटकरे मॅडमनी काय म्हटलं आहे ते आधी बघूया. बघा, मंत्री अदिती तटकरे मॅडमनी ऑलरेडी चार जुलैला ट्विट केलं होतं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जून महिन्याच्या सन्मान निधी वितरण प्रक्रिया स्टार्ट झालेली आहे. पण बऱ्याच अशा लाडक्या बहिणींनी बहिणी आहेत ज्यांना अजूनपर्यंत जून महिन्याचा सन्मान निधी प्राप्त झालेला नाही आणि बऱ्याच अशा ज्या महिला आहेत त्यांना अजूनपर्यंत काहीही सन्मान निधी प्राप्त झालेला नाही. त्यांनी काय करावं, त्यांनी लाडक्या बहिणीची जी वेबसाईट आहे त्यामध्ये जाऊन त्यांना तक्रार नोंदवायची आहे की त्यांना कोणत्या कोणत्या हप्त्यापासून म्हणजेच त्यांना कोणत्या कोणत्या महिन्यापासून सन्मान निधी प्राप्त झालेला नाही त्याबद्दलची तक्रार त्यांना वेबसाईटवर नोंदवायची आहे. ही तर झाली ऑनलाईन पद्धत, पण बऱ्याच अशा महिला आहेत ज्यांना ऑनलाईन पद्धतीने तक्रार नोंदवता येणार नाही. मग अशा महिलांनी त्यांच्या गावातील अंगणवाडी सेविकांकडे जायचं आहे आणि त्यांच्याकडे तुमची तक्रार नोंदवायची आहे किंवा महिला व बाल विकास कार्यालयामध्ये जायचं आहे आणि त्यामध्ये तुमची तक्रार नोंदवायची आहे की तुम्हाला कोणत्या कोणत्या महिन्यापासून हप्ता मिळालेला नाही त्याबद्दलची. चला तर मग आता बघूया की जून व जुलै महिन्यातील हप्ता कोणाकोणाला मिळणार आहे आणि मिळणार आहे की नाही त्याबद्दलची सविस्तरपणे माहिती आपण आता बघूया. बघा, इथं ऑलरेडी लिहिलेलं आहे की या लाडक्या बहिणींच्या खात्यांवर जमा होणार तीन हजार रुपये, जून व जुलैचा हप्ता एकत्रित जमा होणार होणार की नाही याबद्दलची सविस्तरपणे माहिती आता आपण पोर्टलवर बघणारच आहोत. पोर्टलमध्ये लिहिलं आहे की जून व जुलै महिन्यातील हप्ता तुम्हाला एकत्रित जमा होणार आहे. म्हणजे ज्या महिलांना जूनचा महिना अजूनपर्यंत मिळालेला नाही, जूनचा हप्ता अजूनपर्यंत मिळालेला नाही, त्या महिलांना जून व जुलै महिन्यातील हप्ता एकत्रित करून त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. तो कधीपासून वाटप होणार आहे त्याबद्दलची सविस्तरपणे माहिती आपण बघणार आहोत. आणि ज्या महिलांना अजूनपर्यंत जूनचा हप्ता मिळालेला नाही त्यांनी मला हो की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवायचं आहे. जर तुम्हाला कम्फर्टेबल असेल तर तुमचे नाव व तुमचा जिल्हासुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे.
माझी लाडकी बहीण योजना राज्यात सुपरहिट ठरली आहे. जेव्हापासून ही योजना सुरू झालेली आहे तेव्हापासून लाखो महिलांनी ह्या योजनेचा लाभ घेतलेला आहे. मात्र सध्या काही योजनेदरम्यान काही अडथळे आलेले आहेत आणि सरकारने काही नवीन निष्कर्ष लावल्यामुळे काहींची नावेसुद्धा वगळण्यात आलेली आहेत. तर मी सात कारणे तुम्हाला सांगितलेली आहे मागच्या व्हिडिओमध्ये, तुम्ही ती बघून घ्या. जर तुम्ही त्या सात कारणांमध्ये जर बसत असाल तर तुमच्यासुद्धा फॉर्म आता वगळण्यात आलेला असावा, त्यामुळेच तुमचेसुद्धा जून महिन्यातील जो हप्ता आहे तो जमा झालेला नसेल. आणि जर तुम्ही ह्या सात कारणांमध्ये बसत नसाल आणि तरीसुद्धा तुमचे हप्ता जमा झालेला नसेल तर बघा इथं ऑलरेडी सांगितलेलं आहे की गेल्या काही दिवसांपासून, गेल्या काही महिन्यांपासून जो लाडक्या बहिणीचा पोर्टल आहे तो बंद करण्यात आलेला आहे. म्हणजे जी वेबसाईट आहे ती थोडी स्लो झालेली आहे, त्यामुळेच त्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे थोड्या लेट पोहोचत आहेत. तर ऑलरेडी पाच जुलैपासून पैसे येणं स्टार्ट झालेलं आहे. जून हप्त्याचा जून महिन्याचा जो हप्ता आहे तो ऑलरेडी स्टार्ट झालेला आहे. तर तुम्ही घाबरून जाऊ नका, हळूहळू तुमचे पैसेसुद्धा तुमच्या खात्यावर जमा होणारच आहेत. तर तुम्ही एकच अशी महिला नाही की ज्यांच्या खात्यावर तुम पैसे जमा झालेले नाहीत. अशा बऱ्याच अशा महिला आहेत त्यांच्यासुद्धा खात्यावर जून महिन्यातील हप्ता अजूनपर्यंत जमा झालेला नाही. सध्या तर या योजनेचे अधिकृत पोर्टल बंद करण्यात आलेलं आहे, म्हणजे टोटली बंद करण्यात आलेला नाही, तर वेबसाईट थोडी स्लो झालेली आहे आणि ज्या महिलांनी नव्याने फॉर्म भरलेला आहे त्यांना अडचणीचा सामना तर करावाच लागत आहे, कारण त्यांच्या खात्यावर एकही रुपया जमा झालेला नाही. परंतु बऱ्याच अशा महिलांना जुलै महिन्यातील पहिल्याच आठवड्यामध्ये पैसे मिळालेले आहे, पण अर्ध्या महिलांना जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यापासून आतापर्यंत एकही रुपया मिळालेला नाही, म्हणजेच जून महिन्यातील सन्मान निधी त्यांना प्राप्त झालेला नाही. प्राथमिक माहितीनुसार जून व जुलै महिन्याचे हप्ते मिळून एकत्रित तीन हजार रुपये जमा होण्याची शक्यता आहे. त्यामुळेच लाभार्थी महिलांनी घाबरून जाण्याची काही आवश्यकता नाही. तर बघा, जुलै दोन हजार चोवीस ते मे दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये अनेक लाभार्थी महिलांना एकूण अकरा हप्ते म्हणजेच सोळा हजार पाचशे रुपये त्यांच्या खात्यावर जमा झालेले आहेत. मात्र पोर्टल बंद असल्यामुळे नव्या लाभार्थ्यांना अर्ज करता येत नाही. म्हणजेच ज्यांनी आतापर्यंत अर्ज केलेला नाही त्यांना जर आता अर्ज करायचा असेल, त्या महिला लाडक्या बहिणीसाठी पात्र ठरत असतील आणि त्यांना आता अर्ज करायचा असेल तर सध्या तर पोर्टल बंद झालेलं आहे, त्यामुळेच त्यांना अडचण जात आहे, त्यां त्यामुळेच त्यांना नव्याने अर्ज करता येत नाही. विधानसभा निवडणुकीनंतर पात्र महिलांचे अर्ज तपासले जात आहेत. जे अर्ज नवीन निष्कर्षामध्ये बसत नाहीत त्यांची नावे वगळण्यात येत आहेत. जर तुमचा हप्तासुद्धा बँकेमध्ये जमा झालेला नसेल आणि नाव यादीमध्ये वगळलं गेलं असेल तर अशा महिलांनी वेबसाईटच्या वेबसाईटमध्ये जाऊन तक्रार नोंदवायची आहे. ज्याप्रमाणे मी तुम्हाला ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने सांगितलं आहे की कशाप्रकारे तुम्हाला तक्रार नोंदवायची आहे, त्याप्रकारे तुम्हाला तक्रार नोंदवून तुमचं नाव आधी चेक करायचं आहे. आणि जर तुमच्या फॉर्ममध्ये काही त्रुटी आलेल्या असतील तर त्या सुधारवून तुम्हाला पुन्हा अपडेट करायचे आहे. तर बघा तर बघा जुलैच्या हप्त्याबद्दल काहीही माहिती अजूनपर्यंत पोर्टलवर आलेली नाही. ज्या महिलांना जून महिन्यातील हप्ता मिळालेला नाही, आधी त्यांच्या हप्ता त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे, त्यानंतरच जुलै महिन्यातील हप्ता स्टार्ट होणार आहे. तर अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या जर हप्ता मिळालेला नसेल तर मला प्लीज कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि हो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणीपर्यंत व्हिडिओ सेंड करा. जर त्यांनासुद्धा जून महिन्यातील हप्ता मिळालेला नसेल तर त्यांनासुद्धा मदत होणार.